नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत आंबट चुक्याचं पिठलं। तर इथे आपण अर्धी जुडी आंबट चुका घेतलेला आहे, निवडून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे। आणि आता आपल्याला वाटणासाठी आपण पूर्ण मिरच्या कापून न घालता वाटण बनवणार आहोत। तर इथे 5-6 मिरच्या घेतलेल्या आहे आपण, आलं लसूण, थोडंसं जिरं घेऊ वाटणामध्ये, आणि अख्खे धने जर असले तर धने तुम्ही वाटणामध्ये घालून अगदी मस्त छान चव लागते त्याची, म्हणून अख्खे धने वापरले तर चांगलंच आहे। पण आता आपल्याजवळ अवेलेबल नसल्यामुळे आपण पूड घालणार आहोत, धनापूड। तर इथे धनापूड घातलेली आहे। तर आता हे मसाला आपण तयार करून घेऊ। तर इथे पिठल्याचा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे। आणि आता आंबट चुका कापून घेऊ आपण आधी। तर आंबट चुका आपण कापून घेतलेला आहे बारीक। तर इथे आपण गॅस पेटवून घेतलेला आहे आणि पातेलं तापायला ठेवलेलं आहे। तर इथे पातेल्यात तेल घालू आपण, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, कांदा परतण्यासाठी फक्त। तर तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण। बघा मोहरीसुद्धा तडतडलेली आहे। जिरं घालू, एक मिरची, कांदा घालू, एक कांदा घेतलेला आहे आपण मीडियम साईजचा। हळद घालू आपण। आता घालू हे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते, थोडंसं परतून घ्यायचं आहे मसाला आपल्याला। तर इथे आपले हे आलं लसूण मिरची परतून झालेली आहे, म्हणजे वाटण जे केलेलं होतं ते परतलं म्हणजे काय होतं, कच्चेपणा जो असतो ते निघायला पाहिजे, म्हणून आपण हे परतून घ्यायचं आहे। आणि झाला आहे तो परतून, आपण आता आंबट चुका घालू, शेंगदाणे घालू, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे इथे आपण, मस्त लागतात ते पिठल्यामध्ये। आपण जेव्हा पिठलं खातो तेव्हा ते दाताखाली आलं म्हणजे अगदी मस्त लागतात शेंगदाणे। आता घालू पाणी, थोडंसं पाणी घालू, चवीनुसार मीठ। आणि आता आपण झाकण ठेवून छान उकळी आणून घेऊ। तर इथे बघा उकळी आलेली आहे पाण्याला। आता आपण पिठलं आटून घेऊ। आता यामध्ये पीठ घालू आपण आणि असं चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे। तर हे बघा आपण हे 3 चमचे पीठ घातलेलं आहे यामध्ये. आणि आता मी गॅस बंद करून पिठलं आटलेलं आहे. म्हणजे काय होतं, आपण जे पीठ घालतो म्हणजे त्याच्या गुठळ्या बनत नाही. आणि आता आपण गॅस पेटवणार आहोत पिठलं आटल्यावरती आणि आता छान शिजवून घेणार आहोत. म्हणजे याच्यानं काय होतं, पिठल्याच्या आपले जे पिठाच्या गाठी होत नाही. गॅस बंद करून आपण आटायचं आहे पिठलं. बघा किती छान असं प्लेन झालेलं आहे पिठलं आपलं, म्हणजे गाठी वगैरे नाही आहे. आता छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवू आपण, हलवून घेऊ. उकळी आलेली आहे आपल्या पिठल्याला आणि परत आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर हे बघा किती छान असं खदखद शिजतं आहे आपलं पिठलं. तर शिजणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण काय आहे, पीठ कच्चं लागायला नको पिठलं खाताना. म्हणजे आता परत आपण झाकण ठेवू आणि थोडंसं अजून शिजवून घेऊ आपण. आणि इथे आपलं पिठलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर घालू आणि आपण गॅस बंद करू. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे पिठलं आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं झणझणीत असं आंबट चुक्याचं पिठलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर कसंही चांगलंच लागतं ते. अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत. मस्त अगदी छान प्लेन असं पिठलं झालेलं आहे आपलं. पिठलं आटताना केव्हाही पाणी उकडलं म्हणजे काय करायचं, गॅस बंद करायचा आणि पिठलं आटायचं. आणि पिठलं आटून झाल्यावर मग गॅस चालू करायचं. म्हणजे काय होतं याच्याने, आपण जेव्हा पीठ त्यामध्ये घालतो तेव्हा ते गाठी होत नाही. तर ही टिप्स आहे, तर ही तुम्ही फॉलो करा, म्हणजे करून बघा तुम्ही नक्की, म्हणजे गाठी बिना गाठीचं आपलं पिठलं तयार होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.